नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुढच्या महिन्यात म्हणजे जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार योजनांचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. तर कोणकोणत्या चार योजना आहेत ज्याचे पैसे पुढच्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, जून महिन्यामध्ये जे चार योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत त्या योजनापैकी पहिली योजना pm kisan सन्मान निधी योजना. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सहा हजार रुपये हे जमा केले जातात आणि या योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सोळा हप्ते जमा करण्यात आले आहेत आणि आता सतरावा हप्ता हा सोळाव्या हप्त्यापासून चार महिन्याच्या अंतराने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे आणि सोळावा हप्त्याला जून महिन्यामध्ये चार महिने पूर्ण होत आहेत. त्यामुळे जून महिन्यामध्ये pm kisan सन्मान निधी योजनेचे सतराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जातील. त्याच्यानंतर पुढची जी योजना आहे ज्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जून महिन्यामध्ये जमा होणार आहेत ती योजना आहे namo shetkari महासन्मान निधी योजना. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनाच्या सोळाव्या हप्त्यासोबतच namo shetkari महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आला होता. आणि मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेचे नियम आणि अटी pm kisan योजनेप्रमाणेच असणार आहेत. त्यामुळे namo shetkari महासन्मान निधी योजनेचे हप्ते सुद्धा चार चार महिन्याच्या अंतराने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जातात आणि pm kisan सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्यासोबत namo shetkari महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता हा, हा फेब्रुवारी महिन्यामध्ये देण्यात आला होता आणि या योजनेच्या हप्त्याला सुद्धा आता जून महिन्यामध्ये चार महिने पूर्ण होत आहेत. त्यामुळे namo shetkari महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता जून महिन्यामध्ये शेत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केलं जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता आणि namo shetkari महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हे दोन्ही हप्ते सोबत जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जातील. त्याच्यानंतर पुढची योजना आहे मित्रांनो, ज्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जून महिन्यामध्ये जमा केले जाणार आहेत ती योजना आहे प्रधानमंत्री pik vima योजना. मित्रांनो, अवकाळी पाऊस, गारपीट, अतिवृष्टी अशा नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील बऱ्याच भागातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाले आहे. अशात ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा पीक विमा केला होता त्यांना त्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई विमा कंपनीकडून मिळत असते. बऱ्याच शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळालेली आहे. तसेच बरेच शेतकरी अजून भरपाईपासून वंचित आहेत. मध्येच आचारसंहिता लागू झाल्यामुळे बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम मिळालेली नाही. परंतु आता पुढील महिन्यात म्हणजेच जून महिन्यामध्ये आचारसंहिता संपणार आहे. त्यामुळे खरीप हंगाम पीक विमा अंतर्गत राहिलेल्या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार असल्याची माहिती मिळालेली आहे. त्याच्यानंतर पुढची जी योजना आहे ज्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जून महिन्यामध्ये जमा होणार आहेत ती योजना आहे मित्रांनो दुष्काळी अनुदान. मित्रांनो, जसे की आपल्याला सर्वांना माहिती आहे, शासनाकडून सुरुवातीला राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. त्याच्यानंतर या तालुक्याव्यतिरिक्त नऊशे एकोणसाठ महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली होती आणि या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या सवलती आणि सुविधा देण्याचे सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले. परंतु या सवलती आणि सुविधा आचारसंहिता लागू झाल्यामुळे अद्याप दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना देण्यात आल्या नाहीत. परंतु आता राज्यातील अनेक भागात दुष्काळी परिस्थिती असून राज्यात सरकारने तातडीने उपाययोजना करणे आवश्यक असताना लोकसभा निवडणूक आचारसंहितेचा अडसर निर्माण झाला आहे. त्यामुळे आचारसंहिता शिथिल करावी अशी मागणी राज्य सरकारने निवडणूक आयोगाला केलेली आहे. तरी अनुमती दिली जाण्याची दाट शक्यता आहे. राज्याला उन्हाच्या झळा बसत असून दुष्काळाचा मुकाबला करण्यासाठी अनेक प्रकारची कामे तातडीने पूर्ण करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या चार योजनांचे पैसे जमा होण्याची शक्यता आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.